बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शहरातील पिंजार गल्ली भागात संशयित आरोपी याच्याकडे तलवारी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान पोलिसांनी संशयित व्यक्तीच्या घरी छापा टाकून 4 तलवारी हस्तगत करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. 25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना, जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.